म्हणजे कसं आहे, दोन म्हणजे.
सूरज जितेंद्र जाधव, राहणार लक्ष्मीनगर, हा खंडोबा महाराज मंदिराच्या बाजूला चहा विक्रीचा आणि इलेक्ट्रिशियनचा व्यवसाय करतो. रात्री 10:45च्या सुमारास आमोदे गावातील बादल पवार, विष्णू साबळे, विशाल पवार, बादल पवार आणि पृथ्वीराज कोळी या 5 मुलांनी या फिर्यादीला भाजी मार्केटमध्ये लोखंडी तलवार आणि लोखंडी रॉड तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्यामुळे सदर आरोपींविरुद्ध भादवी कलम 307 व इतर कलमांवर गुन्हा दाखल केलेला आहे. सध्या 3 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. इतर उर्वरित 2 आरोपीचा शोध सुरू आहे. पुढील तपास PSI Nikam साहेब करतात.